आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून माढा तालुक्यातून मोठे राजकीय अपडेट समोर येत आहे. टेंभुर्णीतील अतिमहारुद्र महाअभिषेक झालेल्या श्री शंभू महादेवाच्या मंदिरात आगामी येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीबाबत महाविकास आघाडीतून सकारात्मक चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. एकमेकांची उणीधुनी न काढता एकमेकांना सोबत घेत आगामी विधानसभेसाठी महाविकास आघाडी भक्कम करण्याची भूमिका मंदिरात एकत्रित आलेल्या नेते मंडळींनी घेतली आहे. सोमवारी झालेल्या या टेंभुर्णीतील शंभू महादेवाच्या मंदिरातील बैठकीला राष्ट्रवादीचे संजय कोकाटे, माजी सभापती शिवाजी कांबळे, संजय पाटील घाटणेकर, भारतनाना पाटील, दादासाहेब साठे, नितीन कापसे, हरिदास रणदिवे उपस्थित होते. विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी महाविकास आघाडीत विधानसभा निवडणूक लढण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीत बंडखोरी होईल अशी जी सध्या राजकीय वर्तुळात चर्चा होत होती, त्या चर्चेला शिवाजी कांबळे, संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर, दादासाहेब साठे, भारतनाना पाटील, नितीन कापसे या माढ्यातील नेत्यांच्या एकत्रित येण्याने महाविकास आघाडीत बंडखोरी होणार नसल्याचा संदेश या नेत्यांनी या बैठकीद्वारे दिला असल्याचं बोललं जात असून माढ्यातील या नेत्यांचे एकत्रित येण्याने महाविकास आघाडीची आगामी विधानसभेसाठी वज्रमूठ बांधली गेली असल्याचंही बोललं जात आहे. टेंभुर्णीत सोमवारी श्री शंभू महादेवाच्या साक्षीनं महाविकास आघाडीतील या नेतेमंडळीच्या एकत्रित येण्यानं माढा विधानसभेची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असून यामुळे विरोधकांना घाम फुटणार असल्याचं देखील राजकीय वर्तुळातून चर्चिले जात आहे. या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.